भारतीय मुक्ती मोर्चाचे 15वे राष्ट्रीय अधिवेशन व बामसेफचे 42वे राष्ट्रीय अधिवेशन हे दिनांक 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 या कालावधीत कटक, ओडिसा येथे सर्व शासकीय परवानग्यांसह आयोजित करण्यात आले होते. मात्र अधिवेशनाच्या तोंडावर ओडिसा राज्य सरकारने अचानक परवानगी रद्द केल्यामुळे संघटना व कार्यकर्त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. तसेच ही कारवाई भारतीय संविधानाच्या कलम 19 अंतर्गत दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य व संघटन स्वातंत्र्याचा भंग करणारी असल्याचा आरोप भारत मुक्ती मोर्चाने केला आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 7 जानेवारी रोजी संपूर्ण भारतभर जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आले. देशात संविधानाची मोठ्या प्रमाणावर अवहेलना होत असून नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या आदेशानुसार या अन्यायाच्या विरोधात 4 टप्प्यांचा आंदोलनात्मक कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. या आंदोलनाचा समारोप दिनांक 22 फेब्रुवारी रोजी नागपूर येथे RSS मुख्यालयावर भव्य मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची माहिती भारत मुक्ती मोर्चाचे राज्य समन्वयक श्याम अवचार यांनी दिली. यावेळी जिल्हाभरातून शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच नागपूर येथे होणाऱ्या 22 फेब्रुवारीच्या मोर्चासाठी जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते सहभागी होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. चंदन जंजाळ, बाळापूर प्रतिनिधी, AjinkyaBharat.
जय मूलनिवासी. आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं संपूर्ण भारतामध्ये 750 जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस 7 जानेवारीला आंदोलनाच्या माध्यमातून आपण इथं निवेदन देत आहोत आणि याचे टप्पे 3 आहेत. पुढचा टप्पा आहे जो 19 जानेवारीला आहे, धरणे आंदोलन. तिसरा टप्पा आहे रॅली प्रदर्शन 28 जानेवारीला आणि शेवटचा टप्पा तो 22 फेब्रुवारीला नागपूर येथे RSSच्या हेडक्वार्टरला रॅली प्रदर्शन मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर या माध्यमातून मी आर्टिकल 15चं जे उल्लंघन झालेलं आहे ओडिशा सरकारच्या माध्यमातून, BJP सरकार आणि RSSच्या माध्यमातून जे उल्लंघन झालं आहे त्या निषेधार्थ हे 4 टप्प्याचं आम्ही आंदोलन करत आहोत. धन्यवाद. जय मूलनिवासी.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.